संगीतमय योगाचा द्वितीय वाढदिवस उत्साहात साजरा. याबाबत अधिकृत असे की धुळे शहरातील नकाणे रोड परिसरातील केलेनगर या ठिकाणी गेल्या दोन वर्षापासून संगीतमय योगाचे आयोजन करण्यात येत असून दररोज विविध प्रकारचे संगीतमय योगा या ठिकाणी पार पडत असतात. मोठा प्रतिसाद नागरिक जनतेकडून होत असून या संगीतमय योगाला केलेनगरात द्वितीय वाढदिवस होत असून या द्वितीय वाढदिवसाचा योगा दिवस हा उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळेस या कार्यक्रमाप्रसंगी डायलिसिस तज्ज्ञ डॉक्टर उज्ज्वल कापडणीस, डॉक्टर मनीषा कापडणीस, राजयोगिनी कविता दिदी, बी के प्रमोदभाई शिंदे सर, केलेनगर योगा प्रमुख उज्ज्वला बोरसे, सुनील बोरसे आदींच्या उपस्थितीत सदर हा केलेनगर येथे संगीतमय योगा द्वितीय वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळेस कार्यक्रमाच्या सुरुवातीला केक कापून हा वाढदिवस साजरा करण्यात आला. तदनंतर या ठिकाणी संगीतमय योगा, विविध प्रकारचे संगीतमय योगा प्रात्यक्षिक या ठिकाणी सादर करण्यात आले. आज दिनांक अठरा दोन दोन हजार चोवीस रोजी रविवारी सकाळी सहा वाजता केलेनगर येथील प्रांगणात संगीतमय चालणाऱ्या या योगासाठी प्रजापती ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयातर्फे आयोजन करण्यात येत असून सदरचे हे दुसरे वर्ष असून केलेनगर येथील दत्त मंदिर परिसरात सदर या संगीतमय योगाचे आयोजन करण्यात आले. तर यावेळेस योग शिक्षक, योग साधक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सहभागी होऊन या योगाचा लाभ घेत असतात. तर यावेळेस आलेल्या मान्यवरांचा या ठिकाणी सत्कार सोहळा देखील घेण्यात आला. यावेळेस या कार्यक्रम प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून कविता दिदी, डॉक्टर उज्ज्वल कापडणीस, डॉक्टर मनीषा कापडणीस, शिंदे सर, प्रमोद भाई, उज्ज्वला बोरसे, सुनील बोरसे यांचा हाताने पेंटिंग केलेल्या फोटो प्रतिमा भेट म्हणून, सप्रेम भेट म्हणून या ठिकाणी देण्यात आले. त्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. तर या केलेनगरातील संगीतमय योगामध्ये केलेनगर, नेताजी ग्राउंड, राजेंद्रनगर, धंदाईनगर, बडगुजर कॉलनी, अशोकनगर, झेंडा चौक येथील सर्व योग साधक, योग सेवक ठिकाणी या योगामध्ये, संगीतमय योगामध्ये सहभागी होत असतात. तर अतिशय संगीतमय वातावरणात सदर संगीतमय योगा ठिकाणी सादर करण्यात येत असतात.
पूरा ध्यान स्वयं की तरफ, मेरा शरीर और पूरा ध्यान मस्तक की ओर लेकर आएंगे। मस्तक के बीचों।
आम्ही आमच्या ग्राउंडवर वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. आमच्या ग्राउंडची शिस्त म्हणजे कंपाऊंडच्या मध्ये पाय ठेवला की कोणीही एकही शब्द बोलत नाही. प्रत्येक जण आपापली चटई सोबत आणत असतं, आपापल्या चटईवर बसतात. मेडिटेशन सॉन्ग होतं, ओंकार होतात, योगा होतो, परत मेडिटेशन होतं आणि परत ओंकार होतात. जर आमच्या एक्सरसाइजला पन्नास लोक आलेले असतील तर मेडिटेशनला सुद्धा पन्नासच्या पन्नास लोक थांबतात, एकही जण घरी जात नाही. कारण की आपल्याला फक्त योगाचंच महत्व माहिती आहे, पण योगापेक्षा जास्त महत्व मेडिटेशनचं आहे. त्याआधी मलाही माहिती नव्हतं. अगदी मी नेताजी ग्राउंड पाच वर्षापूर्वी मी जेव्हा नेताजी ग्राउंडवर जायला लागली की अगदी योगा संपला, शिंदे सरांनी डोळे लावले की मी पटकन घरी पळत यायची. की मला मला मेडिटेशन म्हणजे खूप म्हणजे अशी चलबिचल होती मी, माझं मन अजिबात शांत नव्हतं. पण जेव्हा मला महत्व कळायला लागलं तर मी तो तेव्हापासून मेडिटेशन अगदी मीच नाही तर मी अगदी मनापासून आम्ही जेवढा योगाला महत्व तेवढं मेडिटेशनला पण महत्व देतो. आम्ही प्रत्येक महिन्याला आरोग्य शिबिर पिरामल ग्रुपतर्फे आरोग्य शिबिर भरवत असतो. केंद्र सरकारची योजना आहे, ते प्रत्येक महिन्याला वजन, बीपी, शुगर मोजतात आणि एक प्रत्येक महिन्याला त्यांच्याकडून मोफत गोळ्या ते आम्हाला देत असतात. ते आमच्या ग्राउंडसाठीच नाही, सगळ्यांसाठी. ते आमच्या इथे एक बाजूला एक एस आर पीचा ग्राउंड आहे, त्या ग्राउंडमध्ये आमचं प्रत्येक महिन्याला आम्ही देत असतो. परत दीपावलीच्या वेळेस गरिबांची दिवाळी गोड व्हावी म्हणून आम्ही तोही एक प्रयत्न केला होता की ग्राउंडवरच्या प्रत्येक सदस्याने एक गरीब कुटुंब शोधायचं आणि त्या कुटुंबाला कपडे, पैसे, भेट, आपल्या घरात जो फराळ असेल तो द्यायचा. तर आमच्या ग्राउंडच्या बऱ्याच सदस्यांनी आम्हाला त्याही चांगला प्रतिसाद दिला होता. त्या सदस्यांचंही आम्ही कौतुक करतो. आणि आम्ही मीच नाही तर आमच्या ग्राउंडचे जे योगासेवक असतील तोपर्यंत आम्ही जोपर्यंत आमचं ग्राउंड एक वर्ष नाही, दोन वर्ष नाही तर अखंडितपणे सलग चालू राहील अशी मी शिवबाबांच्या चरणी प्रार्थना करते. आणि मी माझे
फोटो काढतायत त्यांना आम्ही आणि धुळे येथील सर्व नागरिक, तसं आज केलेनगरचा दुसरा वर्धापन दिन आणि हे वर्धापन दिन आता होतच राहते. मला असं वाटतं केवळ केलेनगरने साजरा न करता जेवढे पण ग्राउंड सुरू झालेत त्यांनी पण करत राहायला पाहिजे, कारण या निमित्ताने काय होतं, नवीन लोकांना प्रेरणा मिळते. सुरू आहे? अच्छा. आणि दोन हजार सतरा पासून आम्ही हा प्रयोग चालू केला. बऱ्याच वेळा मी सांगितलेलं पण आहे, पण नवीन लोकांना सांगू इच्छितो की दोन हजार सतराच्या वर्षी माझ्या मनात एक कल्पना आली की डायबिटीसच्या पेशंटसाठी खऱ्या अर्थाने आपण काहीतरी करायला पाहिजे. आमच्या बेसमेंटला चालू केला हॉस्पिटलच्या. आणि त्यावेळी आईने खऱ्या अर्थाने माझ्या आईने पुढाकार घेतला, कारण ती टीव्हीवर बघून एक म्युझिकल एक्सरसाइज करायची. आणि बेसमेंटला आम्ही छोट्या प्रमाणात चालू केलं. म्हटलं जे पेशंट आहेत त्यांना, जे आजूबाजूला राहतात त्यांना बोलून आपण सुरू करू एक ऍक्टिव्हिटी म्हणून. आणि म्हणता म्हणता ते बेसमेंट हळूहळू भरायला लागलं. मग बेसमेंट कमी पडलं म्हणून समोर असंच ग्राउंड होतं, सेम आरोग्य संपदा हॉस्पिटलच्या समोर एक ग्राउंड होतं, त्या ठिकाणी आम्ही सुरू केला. नंतर ते सुद्धा कमी पडायला लागलं आणि म्हणून दुरून दुरून खूप माता यायला लागल्या. अगदी चार चार पाच पाच किलोमीटर अंतराहून माता भगिनींचा उत्साह खूप होता सुरुवातीपासून. भाऊ पण होते, परंतु मातांनी जसं परमात्म्याने काय केलं, या ज्ञानाची धुरा कोणावर सोपवली? मातांवर. हा जो कलश दिला तो मातांवर दिला आणि मातांद्वारे याचा प्रचार प्रसार झाला. तसंच या योगाचा सुद्धा झाला की मातांनी याचा खूप प्रचार प्रसार केला आणि पूर्ण मालेगावमध्ये हळूहळू काही वर्षात जवळपास सतरा ग्राउंड चालू झाले कोविडच्या अगोदर. आणि प्रत्येक ग्राउंडवर दोनशे तीनशे, काही ग्राउंडवर सातशे सातशे सुद्धा बहिणी यायच्या, भाऊ यायचे आणि रोज योगा करायचे. सुरुवातीला आम्ही डायबिटीजच्या हिशोबाने हा एक्सरसाइज चालू केला की डायबिटीस मधुमेह नियंत्रण. आणि त्याच्याच अनुषंगाने दोन हजार एकोणीस मध्ये आदरणीय रीटा दिदी, ज्या ब्रह्मकुमारीच्या संचालिका आहेत धुळ्याच्या, त्यांनी आम्हाला आमंत्रण दिलं की या ठिकाणी तुम्ही मधुमेह निवारण शिबिराचं एक मार्गदर्शन शिबिर घ्यावे. दोन दिवसाचा तो प्रोग्राम असतो. त्या शिबिराला कोणी होतं का यापैकी? आपण हा, दोन तीन हात उभे. तर ते शिबिर आम्ही दोन दिवसाचं ठेवलं होतं आणि त्या दोन दिवसामध्ये डॉक्टर आदरणीय मल्हार देशपांडे सर आणि आम्ही दोन दिवस पूर्ण वेळ हा कार्यक्रम घेतला. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मला वाटतं कोणता हॉल होता, अग्रवाल हॉल, हा अग्रवाल, त्या ठिकाणी आम्ही योगा चालू केला. आम्ही ऍटलिस्ट त्या ठिकाणी फक्त दोन दोनच दिवस आम्ही घेऊ शकलो, कारण परत आम्हाला हॉस्पिटल चालू करायचं होतं. परंतु त्यानंतर मात्र मालेगाव खैरनार सर, हिडाभाई आले, आदरणीय शिंदे सरांनी ती जबाबदारी स्वीकारली आणि नंतर हळूहळू तुम्हाला माहितच आहे, आज आपण ग्रुपवर बघतोच की आज जवळपास अठ्ठावीस ग्राउंड हे सर्वात जास्त आहे. धुळ्याचं खऱ्या अर्थाने नंबर वन असं म्हणता येईल.